नमस्कार मी निवेदिका पल्लवी सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांच मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही दादा राहू द्या दादा राहू द्या मग तुला मी उचलेपर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठं घाण टाकली होती नका ना आणू शाली आणू नका टोप्या घालू नका मला त्याच्यामध्ये हार घालू नका येऊन नुसता नमस्कार करा तो मला प्रेमाचा वाटेल पण भला मोठा हार जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते याला काहीतरी काहीतरी याने कुठ तरी मारली काय मारली ती बघा तुम्ही आणि त्याच्यामुळं ते हाराचा बॉज आहे आता आपल्या मानबुटावर चुरती चिन्ह काय देऊ नका कर्मधर्म सहयोगाने आई बापाच्या कृपेने सुलत्याच्या कृपेने बरच चांगलं चाललंय आमचं काही देऊ नका फक्त प्रेम द्या माझा नमस्कार घ्या तुमचा नमस्कार करा पायाही पडू नका मी जाहीरपणे सांगतो आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही ज्याच्या पाया पडतात त्याची हिस्ट्री आठवा अरे म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो कुणाच्या पाया पडलो आई बापाच्या पाया पडाना गुरूंच्या पाया पडा तुम्हाला जो गुरु म्हणून शिकवतो त्याच्या पाया ना पूर्वी यशवंतराव चव्हाण दादा वसंतराव ना एक मोठी माणसं होती आबाळा एवढी मोठी माणसं होती त्यांच्या पुढे नतमस्तक होऊ ना छत्रपती शिवाजी महाराज आहेत संभाजी महाराज आहेत राजमाता जिजाऊ आहेत बाबासाहेब आंबेडकर आहेत महात्मा फुले मौलानाचा अण्णाभाऊ साठे महान युगपुरुष होऊन गेले किती महिला कि, किती जणांची नावं घेऊ पण ह्याच्यामध्ये जे फार म्हणजे वाईट वाटून घेऊ नका युवकांनो मी तुम्हाला हे तरुणांच्या करताय बरं का तुम्ही हा की तुम्ही त्या संदर्भामध्ये उगीचच पाया पडायत मग त्याच्यात लाचारी पत्कारल्यासारखं वाटतं का पाया पडायचं आपण असं पण नमस्कार करू ना